मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण Black Warrant म्हणजे काय, त्याचा कायदेशीर अर्थ आणि Black Warrant कधी आणि कसा जारी केला जातो, तसेच त्याची प्रक्रिया काय असेल याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर पाहूयात की Black Warrant म्हणजे काय. तर Black Warrant हा मृत्यूदंडाच्या शिक्षेसाठी जारी केला जाणारा अधिकृत आदेश असतो. याला डेथ वॉरंट किंवा एक्झिक्युशन वॉरंट असंही म्हणतात. न्यायालय आरोपीला फाशीची शिक्षा दिल्यानंतर ती अंमलात आणण्यासाठी तुरुंग प्रशासनाला हा वॉरंट पाठवते. आता Black Warrant कोण जारी करतं? तर हा वॉरंट सत्र न्यायालय म्हणजे सेशन्स कोर्ट जारी करतं, कारण भारतात मृत्यूदंडाची शिक्षा देण्याचा अधिकार सत्र न्यायालयाला सत्र न्यायालयाकडे आहे. जर उच्च न्यायालयानं आणि सर्वोच्च न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवली आणि राष्ट्रपतींकडील दयेचा अर्ज फेटाळला तर Black Warrant जारी केला जातो. आता Black Warrant जारी करण्याची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप प्रक्रिया पाहिली तर सत्र न्यायालय आरोपीला मृत्यूदंड सुनावतं, त्यानंतर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यामध्ये अपील करण्याचा पर्याय असतो. राष्ट्रपतीकडे राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज दाखल करतात. त्याचबरोबर जर सर्व पर्याय फेटाळले गेले तर सत्र न्यायालय Black Warrant जारी करतं. Black Warrant मध्ये फाशीची शिक्षा फाशीच्या शिक्षेची तारीख आणि वेळ नमूद केलेली असते. तुरुंग प्रशासन आरोपीच्या फाशीची तयारी करतं आणि ठरवलेल्या दिवशी शिक्षा अंमलात आणली जाते. आता Black Warrantचे महत्त्वाचे मुद्दे पाहायला गेलं तर हा अंतिम आदेश असतो आणि फाशीची अंमलबजावणी त्यानंतर थांबवता येत नाही. फाशीपूर्वी कैद्याला शेवटची इच्छा विचारली जाते. फाशी तुरुंग अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली दिली जाते. भारतामध्ये सर्वात प्रसिद्ध फाशीच्या शिक्षांमध्ये अफजल गुरु, कसाब आणि निर्भया प्रकरणातील दोषींना दिलेली शिक्षा समाविष्ट आहे. मित्रांनो, Black Warrant हा मृत्यूदंडाची अंमलबजावणी करण्यासाठी जारी केला केला जाणारा अंतिम आदेश आहे. तो न्यायालयाच्या संपूर्ण प्रक्रियेनंतरच लागू केला जातो. भारतात मृत्यूदंड अत्यंत दुर्मिळ आणि गंभीर गुन्ह्यांसाठीच दिला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला Black Warrant म्हणजे काय, तो कसा लागू केला जातो, तो हे समजलं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तुमच्या कोणत्याही कायदेशीर शंका किंवा तुम्हाला विषय सुचवायचा असेल तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.